जिजाऊ इंग्लिश स्कूल, रिठद येथे दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थ्यांना भारतीय लोकशाहीतील निवडणूक प्रक्रिया प्रत्यक्ष अनुभवातून शिकता यावी या उद्देशाने शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया लोकशाही पद्धतीने आणि पारदर्शक रीतीने पार पडली. या अनोख्या उपक्रमात विद्यार्थ्यांनी खऱ्या निवडणुकीसारखा प्रचार, मतदान आणि मते मोजण्याचा अनुभव घेतला. संस्थेचे अध्यक्ष माननीय सुभाषराव बोरकर सर यांच्या प्रेरणेने व मुख्याध्यापक खडसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. निवडणुकीसारखाच थरार. इयत्ता सहावी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरणे, छाननी, प्रचार रॅली, घोषवाक्ये, भाषणे अशा विविध माध्यमातून निवडणुकीचा प्रचार केला. मतदानाच्या दिवशी विद्यार्थ्यांनीच मतदान अधिकारी आणि केंद्राध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली. मतदारांची ओळख, बोटाला शाई, गुप्त मतदान व पेटीत मतपत्रिका टाकणे अशा सर्व प्रक्रिया पार पाडत लोकशाहीचा जिवंत अनुभव घेण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दिनकर बोरकर सर उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्धतेचे व शैक्षणिक वातावरणाचे कौतुक करताना म्हटले की, भारताच्या निवडणूक प्रक्रियेचे जिवंत रूप आज विद्यार्थ्यांनी साकारले. हे तुम्हा सर्वांसाठी भविष्यातील आदर्श मतदार होण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांनी एवढ्या उत्कटतेने सहभागी होणं हे कौतुकास्पद आहे. शाळेच्या व्यवस्थापनाची भूमिका मुख्याध्यापक खडसे सर यांनी प्रास्ताविकात सांगितले की, विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्याची जाणीव करून देण्यासाठी आणि भारताचे जबाबदार नागरिक घडवण्यासाठी हे वास्तववादी शिक्षण अत्यंत आवश्यक आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री संदीप राऊत, श्री वैभव गुप्ता व श्री राम चव्हाण यांनी नियोजनात पुढाकार घेतला. सूत्रसंचालन श्री प्रांजली सरनाईक मॅम यांनी केले, तर आभार प्रदर्शन काळे सर यांनी केले. सहभाग आणि सहकार्य या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.